लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील जांबूत येथील रहिवाशी देवराम मेंगाळ हे आपल्या कुटुंबासोबत सव्वीस नोव्हेंबरला शेतामध्ये मजुरी कामासाठी गेले असता त्यांच्या घरी त्यांची नात आणि मुलगी घरात असताना दुपारी एकच्या सुमारास त्यांच्या घराला अचानकपणे आग लागली आणि या आगीमध्ये मेंगाळ कुटुंबियांच्या घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. तर दुपारी एकच्या सुमारास लागलेली आग पाहून आजूबाजूच्या लोकांनी मेंगाळ कुटुंबियांच्या घराकडे धाव घेतली. घरातील लहान मुलांना आणि त्यांच्या नातीला सुखरूपपणे बाहेर काढलं आणि ही माहिती तात्काळ विद्यमान नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांना दिली. तर लवकरच मेंगाळ कुटुंबियांना ते मदत देणार आहेत असं आश्वासन दूरध्वनीच्या माध्यमातून आमदार अमोल खताळ यांनी दिलंय.
अं, काय नाही भाऊ, काय झालंय, जांबूतलं आहे ना आपलं अं, आदिवासी समाजाचं आपलं घर आहे मेंगाळ म्हणून, तर ते ना त्यांचं घर सकाळी अं, याच्यात जळालं, आ- आगीत जळालंय. तर काय काय झालं का, आता आपण आलो त्या ठिकाणी, त्या सगळं म्हणजे कपडे वगैरे बाजार अं, ते करून हे केलंय, परंतु त्यांच्या घरी आलो होतो, त्यांच्या समोर आहे आता बसेल, त्यांच्यावर बोला ना. हा, काय त्यांना मदत वगैरे काय करता येईल? बा बोला. आमदार साहेब आहे, आमदार साहेब आहे.
हॅलो हॅलो
हॅलो, नमस्ते.
हा नमस्ते. ते काय झालं
हे कळालं मला आता. हा.
ते काय झालं अचानक काहीतरी झालं आणि ते अं, जळालं, ते काहीतरी मदत करा म्हणलं.
हो हो करू करू. काय अडचण नाही. आता राजे बी आले तुमच्याकडं.
हा
मी बी तहसीलदारांची उद्या आहे ना, तहसीलदारांना सांगून ते आलं तर कोणी तलाठी सर्कल आलं तर कोणी मग?
हा. हं, तलाठी नाही आला अजूनपर्यंत.
हा.
ते बाकीचे येऊन गेलेत. हं. अं, आपले शंकर.
ते बाबा बाबा ते अं, हॅलो भाऊ.
हां.
हा.
हा, त्यांना म्हणलं शबरी म- शबरी योजनेतून आहे ना आपलं बीडीओ साहेबांना सांगून एक घरकुल हे करायला द्या.
घरकुल देऊ नका ना, घरकुलाचा विषय मार्गी लावू. ते आता मी तेच मला म्हणायचं होतं, पंचनामे झाले नाही याच्यात अर्थ यांना झोपडीतच होते काही.
जा- जा- ब- झालं पंचनामा, ते वकील तलाठी साहेब आपण बोलणं झालं, त्यांनी पंचनामा वगैरे केलाय सगळा.
हम्म. बरं.
हा, वत वतारी आपा आहे, तलाठी आपा, त्यांनी पंचनामा वगैरे केलाय.
बरं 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 ठीक आहे. मी तहसीलदारशी बोलतो, तातडीची काय मदत देता येईल ती त्यांना द्यायला लावायची सूचना करू आपण.
हो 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 भाऊ, तेवढंही करा.
व्यक्तिगत आपल्याला काय करता येईल ती बी करू.
चा चालन भाऊ, चालन चालन, तेवढं ते- त्या ठिकाणी आलो होतो.
हो, चालेल चालेल, ओके.
चा चालन भाऊ. देवराम मामा मेंगाळ यांच्या घराला त्या ठिकाणी दुपारी एक वाजता त्या ठिकाणी आग लागली आणि देव दैव म्हणजे दैव बलवत्तर त्या ठिकाणी घरामध्ये त्यांची दोन छोटी छोटी मुलं होती. ते आग लागल्यानंतर त्यांना बाहेर काढण्यामध्ये त्या ठिकाणी स्थानिक त्या ठिकाणी जे काही त्यांच्या घरातील माणसं होते त्यांना बाहेर काढण्यामध्ये त्या त्या ठिकाणी यश आलं, परंतु त्यांची खूप मोठी हानी त्या ठिकाणी त्या घराची त्या ठिकाणी झालेली आहे. आज या ठिकाणी आम्ही भेट देण्यासाठी आलो असता त्या बाब बाबांशी चर्चा झाली. त्यानंतर आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ यांच्याशी त्यांची फोनवरून चर्चा झाली. त्यांनीही त्या ठिकाणी या घटनेची दखल घेऊन तलाठी असतील, तहसीलदार साहेब असतील यांना फोन करून शासकीय स्तरावरून त्यांना कोणकोणत्या त्या ठिकाणी मदत करता येईल या संदर्भात सर्व अधिकाऱ्यांना फोन करून त्यांनी त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे आणि लवकरच या परिवाराला भेट देण्यासाठी साहेब त्या ठिकाणी येतील. परंतु त्या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्या परिवाराला त्या ठिकाणी एक मदत म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक प्राथमिक स्तरावरती त्या ठिकाणी फुलला फुलाची पाकळी त्या ठिकाणी आर्थिक स्वरूपात असन आणि एक किराणा स्वरूपात असन त्या ठिकाणी आम्ही कपडे असतील आम्ही मदत त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु मी पठार भागातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की आपापले कोणते ग्रुप असतील किंवा आपल्या कोणत्या त्या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून या परिवाराला जास्तीत जास्त मदत कशी करता येईल या ठिकाणी सर्वांनी करावी, हीच आव्हान मी आमच्या साकूर पठार भागातील सर्व ग्रामस्थांना करतो. हीच या ठिकाणी विनंती आहे सर्व ग्रामस्थांना.
अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आमच्या मेंगाळ बाबांचं या ठिकाणी राहतं घर दुपारी अचानक आग लागल्याने त्या ठिकाणी घरात घर पूर्ण संपूर्ण जळून खाक झालेले आहे. या ठिकाणी त्यांच्या घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू असतील ह्या सर्व जळून खाक झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी लहान मुलं ही दुपारच्या वेळेस झोपलेले असताना स्थानिक लोकांच्या मदतीने त्यांना या ठिकाणी बाहेर काढण्यात आलेले आहे. ही घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु आम्हाला या ठिकाणी अमोल भाऊंच्या आदरणीय आमदार साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही त्यांना माहीत झाल्यानंतर तातडीने या ठिकाणी भेट घेतली आणि त्या बाबांना जे संसार उपयोगी जे दैनंदिन किराणा वगैरे असतात याची तातडीने आम्ही फुलना फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी मदत केली आहे. तसेच आमदार साहेबांनी देखील या घटनेची तातडीने दखल घेऊन प्रशासनाला देखील या ठिकाणी ज्या ज्या काही योग्य अशा सूचना आहेत त्या सूचना केलेल्या आहेत. नक्कीच प्रशासन या ठिकाणी दखल घेऊन या बाबांना नवीन या ठिकाणी जे काही असेल कोणत्या योजनेमधून या ठिकाणी घराची व्यवस्था करून देईल अशी मी या जांबूत ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करतो.
या मेंगाळ कुटुंबाच्या घरी संसारोपयोगी साहित्य, किराणा, ब्लँकेट, कपडे हे पठार भागाचे नेते गुलाबराजे भोसले यांनी पोहोच केलेत. तर आर्थिक मदत म्हणून मांडवे बुद्रुक येथील ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगंडे यांनी मदत केली आहे. यावेळी संतोष शेटे, दत्तात्रय देवकाते, पोपट गाढवे, सुरेश भागवत, अविनाश शेटे, सोमनाथ बारवे, योगेश सागर, पैलवान रणजित धुळगंड, दादा मेंगाळ, बाळू पवार यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.